हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे दत्त जयंती. तुम्हा सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की मी कुठं चालली आहे. तर मी इतकी छान आवरून वगैरे नटून थटून चालली खालच्या घरी, कारण आमच्या घरी दत्त जयंती असते, खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि आता सीझन चालू आहे, त्यामुळे दत्त जयंतीची गर्दी पण भरपूर असते. तीर्थप्रसाद असतो, जेवण नसतं पण तीर्थप्रसाद असतो. तर सकाळी चालले मी आता पोरींना शाळेत सोडणार आहे, तिथून मग पुढे मी घरी जाणार आहे. तिथं सगळी आवरावर वगैरे करायची आहे. तर त्याचा ब्लॉग मी पूर्णपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला बाय, आता बोलायला वेळ नाही आहे कारण खूप उशीर झाला. मुलींना मला शाळा सोडायचे, 10 वाजले बरोबर. चला बाय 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 बाय. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ थोडा तुम्हाला लेट येतोय, दत्त जयंती आता होऊन गेली आहे, पण ब्लॉग टाकायचा होता त्यामुळे तो मी थोडा लेट टाकलेला आहे. तर मी मुलींना शाळेत सोडलं आणि त्यानंतर मी घरी आले. तर घरी बाजारची तयारी चालली होती, ती थोडी करू लागले <clears throat> आणि त्यानंतर आम्ही हार करायला बसलो. सर्दीमुळे माझा घसा खरंच मध्ये मध्ये पॅक होतोय, प्लीज समजून घ्या. तर मी प्रणाली, मी सिद्धी आणि जाऊबाई आम्ही अशा हार करायला बसलो. भरपूर फुलं होते आणि भरपूर हार करायचे होते. आणि इकडे जो बाजारचा माल होता तो पण चालला होता आणि जी ऑर्डरची बुंदी होती ती सुद्धा त्यांनी बनवून ठेवली होती थोडीशी वाळण्यासाठी. तर आमचे हार एक एक करून चालले होते. बाहेर बघा, तुम्हाला दाखवते की गोडीशेव जे आहे ते पाकवायचं काम चालू आहे आणि आमचं हाराचं काम चालू आहे. अशी सगळी कामं एकत्र करायची, कारण शनिवार असल्यामुळे बाजार होता.
तर मी तुम्हाला पानं दुमडून देऊ. हा, पानं असे दुमडून देऊ. होय का? मी तुम्हाला पानं दुमडून देऊ का मी करायला लावू?
पान दुमडू नका तुम्ही, एक काम करा.
अहो, इथं
हार करा, हार करा.
नुसता व्हिडिओ काय नुसतं बसणार आहे का?
एवढा विचार करायचा असतोय तेव्हा माणसं इथं फार माणसं मारते आणि टमाट्याचा काय.
वा, एकच नंबर.
मजा मस्ती आणि गप्पा गोष्टी करत आम्ही हार बनवत होतो. आणि मी खूप दिवसांनी गेले होते घरी, त्यामुळे आमच्या छान अशा गप्पा रंगल्या होत्या. पण माझ्याकडे 1 वाजेपर्यंतचाच वेळ होता, कारण 12:45 वाजता मला आणायला जायचं होतं दीदीला आणि शाळेत. तर तोपर्यंत माझे जेवढे होतील तेवढे मी हार करून घेणार होते. पण विषय असा झाला ना की मी दीदीला आणायला गेल्यानंतर जे काही राहिलेले हार होते ते त्या दोघींनी करून टाकले होते. आणि त्यांना रोजची सवय होती हार बनवायची, कारण दर गुरुवारी म्हणजे दर बुधवारी हार बनवले जातात घरी, आणि कारण गुरुवारी पूजेसाठी हार लागतात त्यामुळे ते बनवतात.
गाणी कुठं लागलं?
पलीकडल्या
टेपला.
टेपला.
ओके.
दाखवा, कॅमेऱ्यात दाखवा.
हो, पण दोघं तर
एक झोप बीप काढतील.
मस्त पैकी झोप वगैरे काढून
द्या की दोरा.
आपल्याकडे नाही दोरा.
द्या की दोरा. हाय की इकडं दोरा.
हे जे हार आहेत ना ते आम्ही सजावटीसाठी बनवत होतो, कारण अर्धी सजावट जी आहे ना ती बाजारात जायच्या आधी भाऊजींनी करून घेतली होती, मी गेले होते तेव्हा. आणि बाकीची जी अर्धी जी सजावट होती ती आम्ही करण्यासाठी हार बनवत होतो. तर 1 वाजला तोपर्यंत मग मी गेले शाळेत मुलींना घ्यायला, तोपर्यंत त्यांचे हार बनवून झाले. घरी आले नंतर जी काय स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी होती ती करायची होती, कारण पुरणपोळीचा बेत होता. आणि 9 जे नवनाथ असतात ना ते जेवायला घालतो आणि 10वा कृष्ण अशी 10 पोरं आम्ही जेवायला घालत असतो. आणि बाकीचे जे आहे ना तो तीर्थप्रसाद दिला जातो, म्हणजे बाकी जेवणाचा काही घाट नसतो, कारण पहिला असायचा जुन्या म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर, पण लॉकडाऊन नंतर जे काय ते सगळं बंद झालं, फक्त तीर्थप्रसाद केला जातो. तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि इकडे जो प्रसाद बनवायचा चालला होता, भरपूर प्रसाद बनवला होता. त्या नानांनी आचारी घेऊन आले होते प्रसाद बनवण्यासाठी आणि त्यांनीच तो प्रसाद बनवला होता. हे जे आचार्य आहेत ना हे जो पहिल्यापासून आमच्या घरी प्रसाद बनवायचे, तर त्यांनाच नाना घेऊन आले होते. त्यांच्या हाताखाली काकू करत होती आणि इकडे काकीचं चाललं होतं पुरणपोळ्या लाटायचा आणि जाऊबाई बाकीचं करत होते. तोपर्यंत मला त्यांनी म्हणले तू आवरून घे आणि रांगोळी काढून घे सिद्धींबरोबर. प्रणाली नव्हत्या, प्रणाली गेल्या होत्या बाजारात, त्यांना बाजारात जायचं होतं कारण आब्बा नव्हते यावेळेस काट्यावर बसायला, त्यामुळे म्हणून मग मी आणि सिद्धींनी <clears throat> इथे रांगोळी काढून घेतली. मी पहिली फुलांची रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर जी बॉर्डर होती ती मी कव्हर करून घेतली व्यवस्थित. तर ही मी रांगोळी काढलेली आहे. मला नक्की कमेंट करून सांगा की ही रांगोळी कशी आली आहे ती. तोपर्यंत बाकीची जी काही म्हणजे पूजेची मांडणी आहे ती जी काही मांडणी आहे ना ती सगळी तयारी करून घेतली होती. तोपर्यंत ब्राह्मण काका आलेले होते आणि ब्राह्मण काकांसोबत आत्या होत्या त्यांच्या हाताखाली करायला, म्हणजे त्यांना ज्या काही वस्तू लागतात ते देण्यासाठी. आणि जे आम्ही हार बनवले होते ना ते असे आम्ही व्यवस्थित बांधले होते. ते बांधले होते प्रणालींनी आणि आबांनी जायच्या अगोदर म्हणजे बाजारात जायच्या अगोदर असे बांधले होते. आणि बाकीची सगळी जी सजावट आहे ना ती भाऊजींनी करून घेतली होती. छान असं सजवलं होतं सगळीकडे, लाईटिंग वगैरे पण दिली होती. आणि त्यानंतर पूजेला सुरुवात झाली. आबा पूजेला बसले होते आणि ब्राह्मण काकांनी पूजा सांगायला सुरुवात केली होती. तर तुम्ही पुढे पुढे पूजा नक्की ऐका.
समर्पयामि नमस्करोमि. तदुपरांत गणपतीला उचला तिथं ठेवा. हरिद्रा कुंकुम गणपतीला हळद कुंकू हळद वाव गणपतीला हरिद्रा कुंकुम तांदूळ वाव तांदूळां समर्पयामि. नमस्करोमि. महागणपतये नमो नमः. पुष्पं समर्पयामि. फुलवाव गुड खोबरा नैवेद्यम, गुड खोबरा नैवेद्याला पाणी पुरवा. गुड खोबरा नैवेद्यम समर्पयामि नमस्करोमि. महागणपती गुरुगये वेदगुं सर्वं यदूतं यस्यवाद्यं माउतामृतपसे सामुजन्मेनातिर्वादि एतावानस्य महिमा दोषायास गुरुगः पादोस्य विश्वामुतां त्रिपादस्वागतं त्रिपादो पुरुषः पादोस्य आवत् पुनः चतुर्थां साधनान सुनियावि ततो विराट जात विराट पुरुषः सजात तपस्यात् पुनतो पुरः तस्मात् तस्मात् जायत एक केली तस्मात् तस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्ते केचो भयानतः गाभवादग्रे तस्मात् तस्मात् जातां जालयातं योग्यं वरो पुरुषं पुरुषं जातमृतः तेन देवान् साध्या हृदयस्सदे यत्पुरुषं यल्लोकजातकल्पयन्नामुखं किमस्यासि किं बाहु किं रूपालौ चेदेवं ब्राह्मणसमुखमाशीर्वादराजन्यां कृतामृतदेशः.
तर अशा प्रकारे ब्राह्मण काकांनी पूजेला सुरुवात केली होती. पूजा ते सांगत होते आणि आब्बा पूजेला बसले होते. बाकीचे जी काही मंडळी आहेत, भक्तजन आहेत, ते तिथे आले होते. आणि 6 वाजता जो काही फुलं टाकायचा टाईम आहे तो त्यासाठी एक काका, त्यातले जे काका आहेत ना, ते सगळ्यांना फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वाटत होते. आत्या पण फुलांच्या पाकळ्या लेडीजमध्ये देत होते. बरीच जणं होती. त्यानंतर तीर्थप्रसादासाठी पण भरपूर गर्दी झाली होती. सुंटावडा आणि प्रसाद जो असतो शिऱ्याचा तो दिला जातो आणि पंचामृत दिलं जातं. तर माझ्या मुली पण खूप खुश होत्या. त्यांचं पण मी आवरावर केली होती, आवरलं होतं त्यांना, जाऊबाई होत्या वगैरे. आम्ही सगळ्याजण तिथे थांबलो होतो. अंधार पडायची वेळ आली होती, कारण संध्याकाळ होत आली होती. आई फक्त आल्या नव्हत्या पण बघा ना, एखाद्याच्या नशिबात ती गोष्ट असली ना तर ती नक्की त्याला मिळते असं म्हणतात. तसंच झालं. पूजेला सुरुवात झाली. दरवेळेस आईंची 4:30 वाजता सुट्टी होती, पण त्या दिवशी आईंची 6 वाजता सुट्टी होणार होती आणि नेमकी आईंना उशीर झाला होता. मला त्यांचा फोन आला की मला 6 वाजणार आहेत. आईंना उशीर झाला तरी पण बरोबर फुलं टाकायच्या टायमिंगला आई तिथे आल्या. ही एक गोष्ट सांगण्यासारखी होती त्यावेळेस. आणि त्यानंतर मग आबांनी प्रसाद हे जो नैवेद्य होता तो देवाला दाखवला त्या पूजेच्या इथे. नंतर वरती जो दत्ताची हे आहे मूर्ती आहे त्याला पण जो नैवेद्य होता तो दाखवण्यात आला होता. आणि त्यानंतर आता जी वेळ झाली आहे ती आरतीची वेळ झाली आहे. तर आता सगळेजण जी आरतीला उभे राहणार आहेत त्यासाठी मी कोळसा घेऊन आले होते आणि त्यामध्ये धूप टाकून जे बाबा आहेत ना ते त्या धूप टाकून धूप म्हणजे पूर्ण धूप पसरवत होते आणि खूप छान असं आनंदमय वातावरण निर्माण झालं होतं. छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आणि इथं आता आरतीला सुरुवात झालेली आहे.
दत्त महाराजांचे सर्व भाविक भक्त अगदी आनंदाने ह्या आरतीमध्ये तल्लीन झाले होते. आरती वगैरे पूर्ण झाली, त्यानंतर सगळ्यांना आरती देण्यात आली आणि आता फुलं टाकायची जी वेळ आली होती जवळ, तर सगळ्यांनी फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या हातात मध्ये घेतल्या होत्या आणि बरोबर 6 वाजता सगळ्यांनी फुलांची उधळण जी आहे ती दत्त महाराजांवर केली होती. ही अशा पद्धतीने हे बघा, ते काही दाखवता आलं नाही कारण लाईट गेली होती अचानक. लाईट ज्या आरतीच्या वेळेला ना लाईट गेली, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम झाला होता. आणि बघा त्यानंतर मी आरती घेतली, सगळ्यांना आरती देण्यात आली आणि आरती वगैरे झाल्यानंतर तिथे जे टेबल लावलं होतं ना त्या टेबलावर ती प्रसाद आणि सुंठवडा वाटण्यात येणार होता, पण आम्ही त्याला थांबलो नाही, कारण ज्या जुन्या पादुका आहेत ना तिथे आम्हाला नैवेद्य दाखवायला जायचं होतं, कारण दरवर्षी ते राहून जातं म्हणून काकूने आम्हाला आधीच सांगितलं होतं.
करंट लागले अहो, दुखायला लागले. लेट करंट आहे माझ्या पायाला.
आम्ही आता ना पिंडीच्या इथे पादुका आहेत, पहिल्या ज्या जुन्या पादुका होत्या ना ते आहेत, तर त्यांना आम्ही नैवेद्य दाखवायला चाललोय, मी आणि सिद्धी. सिद्धी म्हणजे माझी भाची. आणि आता फुलं वगैरे टाकून झाली, आरती झाली, सगळी पूजा वगैरे उरकून झाली. आता चालले प्रसाद वाटायचं काम. आम्ही तोपर्यंत पादुकांना नैवेद्य दाखवून येतो. त्या पादुका जुन्या ज्या आहेत ना, तेव्हा आमचं दुकान <clears throat> म्हणजे ते पार आहे ना तो तोडला होता ना त्यावेळेस, तर तिथं नेऊन ठेवले होते. आता नवीन पादुका आणल्यात, त्याच्यामुळे आम्ही तिथं चाललोय. चला तर मग, चला तुम्ही पण माझ्याबरोबर. हे बघा इकडे आम्ही कारखाना जो आहे ना संपतो आणि जे ते शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना त्या पुतळ्याच्या शेजारी एक शंकराची पिंड आहे, शंकराची मूर्ती पण आहे. तिथे त्या पादुका त्यावेळेस ठेवण्यात आल्या होत्या, कारण आमच्या इथे ना पहिलं मोठं झाड होतं, ह्याचं वडाचं काय उंबराचं, सॉरी उंबराचं मोठं झाड होतं आणि त्या म्हणजे पार होता असा तो. ज्यावेळेस रस्ता मोठा करण्यात आला ना त्यावेळेस कारखान्याने ना तो पाडला पार. आम्हाला काय माहीत नाही, पण सांगतात ना आमच्या आई वगैरे सांगतात, त्यामुळे माहिती. तो पाडला पार आणि रस्ता मोठा केला, त्यामुळे तिथला तो पार आहे ना तो निघून गेला आणि आता तिथे छोटंसं मंदिर केलेलं आहे, कारण तिचा खूप त्रास झाला घराला त्या गोष्टीचा, त्या पाडल्यामुळे.
त्याला काय पाणी ओवाळायचं आणि जायचं. निवड तिथंच ठेवायचं नाही तर घरी न्यायचा.
हा माहिती आहे की.
त्यामुळे तिथं परत मंदिर जे आहे ना ते
त्याच्या गावात.
आम्ही आलेलो आहोत पादुकांच्या पाश दत्तकडे.
तिथं तयार करण्यात आलं. आणि तिथं ज्या जुन्या पादुका होत्या ना त्या पार पाडल्यामुळे ज्या काही
कुठे आहेत पादुका?
त्या काय समोर आहे त्या.
पादुका होत्या ना त्या पादुका इकडे ह्या पिंडीपाशी, मग त्या कुठं टाकून द्यायच्या ना, टाकून तरी कशा द्यायच्या, म्हणून ह्या पिंडीपाशी आणून ठेवण्यात आलेल्या आहेत.
आत आहेत का? हो.
तर दरवर्षी आठवणीने तिथे दत्त जयंती दिवशी नैवेद्य हा दाखवलाच जातो. तर दरवर्षी कोणी पण येतं, मी काय आले नव्हते, मी पहिल्यांदाच आले होते. तर मी आणि सिद्धी काकूने मला अगोदरच सांगितलं होतं की तिथला जो नैवेद्य आहे ना, इथं नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती वगैरे झाली की पहिला जो नैवेद्य आहे ना तो तिथे नेऊन दाखव आणि बाकीचा घरातल्या देवांना दाखवून मग गाईला द्यायचा आहे.
ही काय समोर शंकराच्या समोर मागे हे लाग.
तर मी आठवणीने एवढं मात्र काम केलं होतं आणि मी नैवेद्य दाखवायला आले होते. तिथे नैवेद्य दाखवला पादुकांना.
पाणी नैवेद्याला दाखवलं आणि त्यानंतर जे राहिलेलं पाणी होतं ना ते मी म्हणजे हे केलं, घेऊन आलो आम्ही बरोबर. नैवेद्य तिथेच ठेवला. नंतर शंकराला नमस्कार केला, पिंडीला नमस्कार केला, नंदी महाराजांना नमस्कार, आम्ही निघून आलो. तोपर्यंत इथे जी लहान मुलं जेवायला घालायची होती 10 ती गोळा केलेली होती सगळ्यांनी. आणि मग मी आल्यावर तिथं रांगोळी काढली ताटाभोवती संपूर्ण. आणि मग तोपर्यंत जाऊबाईंनी ताटं तयार करून आणली आणि सगळ्यांना जेवायला वाढलं. मग आबांनी जो नवनाथांना जे म्हणजे दक्षिणा द्यायची असते ना ती दक्षिणा दिली. आणि त्यानंतर नमस्कार करून आम्ही सगळ्यांनी त्या नवनाथांना नमस्कार करून मग आम्ही जेवायला सुरुवात म्हणजे सॉरी त्या मुलांनी जेवायला सुरुवात केली. मी मुलींना पण सांगितलं त्यांना नमस्कार करा, घरातल्या सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला आणि मग त्यांनी जेवायला सुरुवात केली. मग त्यांची जेवण वगैरे झाल्यानंतर मग सगळी मोठी जेवणार होती. तोपर्यंत बाहेर जे आहे ना ते तीर्थप्रसाद वाटण्याचं काम चालू होतं. खूप सीझन चालू असल्यामुळे खूप गर्दी होती बाहेर. सगळी जी नगरी लोकं आहेत ना जी ती तीर्थ वगैरे प्रसाद घेऊन जात होते आणि भरपूर हात मोठा असल्यामुळे ना भरपूर तीर्थप्रसाद वाटला गेला. खूप छान वाटलं, आनंदमय असं वातावरण घरात निर्माण झालं होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि असं काय असतं ना घरात आणि सगळी जर एकत्र असली ना की तो सण साजरा करायला ना खूप मजा येते, खूप छान वाटतं. म्हणून मी अशा सणाच्या दिवशी घरी जातेच जाते. तर अशा पद्धतीने दत्त जयंतीचा जो काही कार्यक्रम होता तो पूर्ण झाला होता, संपूर्ण झाला होता. आणि त्यानंतर आम्ही <clears throat> ह्यावेळेस थांबलो नाही जेवेपर्यंत, कारण की भाऊजी आणि बाजारात गेले होते आणि त्यांना यायला खूप उशीर होणार होता. मग ह्या मुलांचे जेवण झाल्यानंतर मी इकडच्या घरी आले, मुलींचं आवरलं वगैरे आणि मग आम्ही संध्याकाळी घरी निघून आलो. तरी आम्हाला यायला ना 8:30 8:45 झाले. काकूने थोडासा डब्बा दिला होता. तर आजच्या पुरतं एवढंच आहे. चला बाय, पुन्हा भेटूया.